शाहिस्तेखानाचं पूर्ण नाव सांगतो मी तुला. अमीर उल उमराव नवाबे बहादूर खाने खानान मिर्झा अबू तालिब शाहिस्ते खान असं नाव आहे त्याचं. पदवी आहेत त्या सगळ्या. आणि शाहिस्ते खान आहे ना, ही सुद्धा पदवी औरंगजेबाने शाहिस्ते खानाला दिली. तर आता शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची फजिती केली तेव्हा शिवाजी महाराजांचं एक वाक्य आहे, तेव्हा म्हणतात की शास्ता खाना शास्त केली, म्हणजे शास्त म्हणजे शिक्षा केली. बादशाने नाव ठेवले होते पण ते नाव यथार्थ नव्हते, आज मी ते नाव शास्त करून रुजू केले, यथार्थ केले, असं शिवाजी महाराजांनी म्हटलंय. तर या शाहिस्ते खानाची सुद्धा फजिती कशी केली ते कवीभूषणांनी त्याच्या छंदामध्ये सांगितलं, तो मी आता तुम्हाला सांगतो की शाहिस्ता खान हा दुर्योधनासारखा, जसवंत सिंह हा दुःशासनासारखा, भाऊसिंह हा द्रोणाचार्यासारखा, कर्णसिंह कर्णासारखा आणि सगळी मुघल सेना ही कौरवासारखी. तर या सगळ्यांना शिवाजी महाराजांनी असं पराभव केला यांचा की जसं पृथ्वीवरची फुले अशी उखडावीत कुणून फेकून द्यावी, तसं शिवाजी महाराज एवढ्या सहजतेने या सगळ्यांचा पराभव केला. जसं महाभारतात अर्जुनाने सावध करून जयद्रथाला ठार मारलं, तसं शाहिस्ते खानाला डंके की चोट पे शिवाजी महाराजांनी त्याची फजिती केली, त्याची 3 बोटं कापून टाकली.